सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ. तर तुमचं PRIYA LIFESTYLE या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आपण घरातल्या काही प्रॉब्लेममुळं किंवा घरातल्यांसाठी किंवा स्वतःसाठी काही तर आपल्याला अडचण असते, यासाठी आपण कर्ज काढतो बघा. एखाद्या वेळेला जेव्हा आपण पैशाची गरज असते आपल्याला, त्यावेळी आपण कर्ज काढतो. पण काही कालांतराने काय होतं, ते कर्ज आपण कर्जाचे हप्ते तर फेडत राहतो, पण ते कर्ज आपल्या डोक्यावरचं कमी होत नाही. दिवसेंदिवस ते हप्ते वाढत जातात, ते कर्ज वाढत जातं आणि ज्या वेळेला आपण कष्ट करतो, कमावून पैसा घरी आणतो, त्या पैसा आपल्या घरात सुद्धा पुरवठा येत नाही. तो आलेला जो पण पैसे असतील ते सर्व हप्ते फेडण्यातच जातात. आपल्या घरावरील कर्ज, आपल्या स्वतःवरील कर्ज हे काही प्रमाणात कमीच होत नाही. किती जरी प्रयत्न केले हे हप्ते फेडण्याचा तरी सुद्धा हे हप्ते काही कमी होत नाहीत. जेव्हा आपल्याला पैशाची गरज असते म्हणून आपण नाईलाजाने कर्ज काढतो, किंवा तुम्हाला जर घर बांधायचं असेल, तुम्ही कोणत्या पण तुमच्या गोष्टीसाठी कर्ज काढलेलं असेल आणि तुम्ही ते कर्जाचे जे पण हप्ते असतील ते अगदी प्रामाणिकपणे फेडता, पण तुमचे कर्जाचे हप्तेच फेडले जात नाही, म्हणजे कर्ज कमी होईना झाले. परिवारासाठी घेतलेलं कर्ज, डोक स्वतःसाठी घेतलेलं कर्ज किंवा स्वतःच्या डोक्यावरील कर्ज हे काही कमी होईना. तर ह्यासाठी आपल्या स्वामी सेवेतला अधिक महत्त्वपूर्ण एक मंत्र आहे, जो मंत्र घरातील कोणतीही व्यक्ती पठण करू शकते. एखादी सुवासिनी महिला आपल्या घरातील कुटुंबातील एखाद्या व्यक्तीसाठी, ज्या व्यक्तीवर कर्ज झाले किंवा एखाद्या कुटुंबावर जास्त प्रमाणात कर्ज झाले की जे कर्जाचे हप्ते फेडून फेडून त्यांना कमावून आणलेला पैसा आपल्या घरामध्ये कोणत्याच कामासाठी पुरवठा येईना झालाय. कारण आपण जेव्हा कष्ट करून पैसे घरी आणतो त्या पैशातून आपण आपल्या स्वतःसाठी ज्या गरजा असतील त्या भागवतो आणि आलेला सगळा पैसा हा कर्जाचे हप्ते फेडण्याचाच निघून जातो. म्हणजे स्वतःसाठी घेण्यासाठी वस्तू, एखादी वस्तू जर आपण आपल्या घरामध्ये नवीन घ्यायची म्हटलं तरी सुद्धा त्या वस्तू घेण्यासाठी सुद्धा आपल्याकडे पैसा हा पुरवठी राहत नाही. तर त्या व्यक्तीनं काय करायचं, तर त्या व्यक्तीनं आपल्या घरामध्ये सकाळी किंवा संध्याकाळी तुम्हाला जसा वेळ मिळेल तसा एक मंत्र म्हणायचा आहे. आणि हा मंत्र आपल्या स्वामी सेवेतील मार्गातील मंत्र आहे बघा. आपल्याला हा मंत्र का पठण करायचा आहे बघा, आपण आपण जेव्हा आपल्या स्वामींच्या मार्गात येतो, स्वामींचे भक्त बनतो, तेव्हा आपल्याला स्वामींची साथ ही प्रत्येकाला असतेच. पण काही वेळेला काय असतं की आपण लोन म्हणजे आपण जे कर्ज घेतो त्याचे हप्ते फेडत राहतो, पण काही वेळेला आपल्याला आपल्या स्वामींची साथ असते आणि त्याच वेळेला आपल्याला लक्ष्मीची साथ असणे सुद्धा तितकेच गरजेचं असते. थोडक्यात काय तर आपण जो पण कमावून पैसा घरात आणतो, आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहावी, आपल्या घरामध्ये आलेला पैसा पुरवठी व्हावा. कारण आपण पैसा कमवून आणतो तो पैसा घरातील जे पण वस्तू असतो त्यासाठी खर्च होतो, लोन लोनचे हप्ते म्हणजे कर्जाचे हप्ते फेडण्यासाठी जातो आणि स्वतःजवळ सेव्हिंग करण्यासाठी एक रुपयासुद्धा शिल्लक राहत नाही.
असं ज्या घरामध्ये घडत आहे किंवा ज्या व्यक्तीसोबत ह्या गोष्टी घडत आहे त्या व्यक्तीनं सकाळी संध्याकाळी किंवा तुम्हाला दोन वेळेस जरी जमलं नाही तर तुम्ही एका वेळेस जरी ह्या मंत्राची एक माळ केली ना घरामध्ये तरीसुद्धा चालू शकते. ज्या व्यक्तीला सकाळीसुद्धा करणं शक्य होतंय आणि ज्या व्यक्तीला संध्याकाळी करणं सुद्धा शक्य होईल ती दोन्ही वेळेस करा. पण ज्यांना खरंच शक्य होत नाही त्यांनी संध्याकाळी किंवा सकाळी केली एक माळ तरीसुद्धा चालू शकते. ही माळ एका कोणती पण घरातली व्यक्ती करू शकते, एखादी महिला करू शकते किंवा एखादे पुरुष सुद्धा ही माळ आपल्या घर म्हणजे ह्या मंत्राचं पठण सहजरित्या करू शकता. किंवा एखादी महिला आपल्या कुटुंबातील एखाद्या व्यक्तीचं कर्ज आहे त्या व्यक्तीसाठी सुद्धा ही ही मंत्राची माळ पठण करू शकते. तर तुम्हाला सांगते की आपण जेव्हा मेहनत करतो तेव्हा त्या मेहनतीला आपल्या कष्टाला स्वामींची साथ ही कायम असते. आपण एक स्वामी भक्त आहोत, पण त्यावेळेला आपण जेव्हा कष्ट करतो, प्रामाणिकपणे पैसा कमवतो तेव्हा आपल्या लक्ष्मीची साथ लक्ष्मीची साथ असणे सुद्धा तितकेच गरजेचं आहे. काय करायचं, तुम्ही जर संध्याकाळी जॉबवरून घरी आल्यानंतर तुम्हाला जर वेळ असेल तर तिन्ही सहाच्या पुढे तर तुम्ही देवाजवळ दिवा लावायचा, दिवा धूप आरती आपल्या घरामध्ये लावायची आणि स्वामींसमोर बसायचं आणि त्यांना सांगायचं की तुम्ही ज्या गोष्टीसाठी कर्ज घेतले पण त्या गोष्टीसाठी कर्ज घेऊन सुद्धा मी इतके हप्ते फेडत आहोत, पण तरीसुद्धा त्या कर्ज काही माझ्या डोक्यावरचं कमी होत नाही, म्हणजे दिवसेंदिवस त्या हप्त्यांमध्ये वाढ होत जाई, माझ्यावरचं कर्ज वाढत जायला लागले. मी जो पण पैसा घरामध्ये कष्ट करून आणतो तो पैसा पुरवटी येत नाही, आलेला पैसा येईल तसा निघून जातो, म्हणजे स्वतःजवळ एक रुपयासुद्धा शिल्लक राहत नाही. हे सर्व गोष्टी आपण स्वामींना सांगायच्या आणि त्यांना सांगायचं की मी आजपासून ह्या मंत्राचं पठण मी घरामध्ये करणार आहे की माझ्यावरचं कर्ज हे कमी व्हावं, मी जो पण मेहनत करून कष्ट करून घरामध्ये पैसा आणतो तो पैसा पुरवट यावा. आणि ही जेव्हा तुम्ही प्रार्थना करणार त्यावेळेला तुम्हाला स्वामी नक्कीच यातून मार्ग दाखवतील. तुम्हाला मंत्र कोणता पठण करायचा, मंत्र हा फक्त श्रद्धेनं आणि मनापासून पठण करायचा आहे. तर मंत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा लिहून देईन आणि मंत्र इथे सुद्धा सांगेन. हा मंत्र अगदी सोपा आहे आणि तुम्हाला एकशे आठ वेळा म्हणजे एक माळ पूर्ण आपल्याला करायची आहे या मंत्राची. मंत्राचा उच्चार हा व्यवस्थित झाला पाहिजे आणि तुम्हाला शांत मनाने मन एकाग्र करून ह्या मंत्राचा आपल्या देवघरासमोर बसून जप करायचा आहे. त्यानुसारच तुम्ही ठरवा की तुम्हाला जर सकाळी वेळ असेल तर सकाळी करा, संध्याकाळी निवांत वेळ असेल तर तुम्ही संध्याकाळी सुद्धा करू शकता. फक्त मंत्र आपल्याला शांत मनाने आणि हळू आवाजात म्हणाय, म्हणजे हळू आवाज म्हणजे तुम्हाला ऐकू एवढ्या प्रमाणात म्हणायचं आहे. शांत मनाने म्हणजे व्यवस्थित त्याचे उच्चार हे तुमच्याकडनं झाले पाहिजेत. एक माळ आपल्याला दररोज करायची आहे कंटिन्यू. तर बघा हा मंत्र आहे ओम तृणमुक्तेश्वराय नमः, राय नमः, ओम तृणमुक्तेश्वराय नमः हा मंत्र आहे. तर जेव्हा आपण ह्या मंत्राची एक माळ आपल्या घरामध्ये दररोज न चुकता करणार त्यावेळेला दिवसेंदिवस बघा ह्या मंत्रामध्ये ह्या माळेमध्ये वाढ होत जाणार आणि जसजशा तुमच्या ह्या माळा होत जाणार, जसजसं तुम्ही हा मंत्र पठण करणार घरामध्ये तसतसं तुम्ही जे पण कष्ट करून पैसा कमवून आणता ते तुमच्या घरामध्ये पैसा पुरवत येणार. लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहणार आणि जेव्हा आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहते, आपल्या मेहनतीला यशाला फळ मिळतं, त्यावेळेला आपल्या जे कर्ज असतं जे आपण काही कारणासाठी आपल्या घरासाठी, आपल्या कुटुंबाच्या परिवारासाठी, कल्याणासाठी काढलेलं असतं नाईलाजानं, त्या कर्जात सुद्धा कमी पड म्हणजे कर्ज सुद्धा तुमचं फिटून जाणार. कर्जामध्ये हळूहळू विन का होईना पण कमीपणा म्हणजे कर्ज हे तुमच्या डोक्यावरचं कमी होत जाणार बघा. आणि हा सत्य अनुभव आहे. तुम्ही तुमच्या घरामध्ये नक्कीच हे हा मंत्राचं पठण करा. तुम्ही स्वामी भक्त आहात म्हटल्यानंतर तुम्ही स्वामींवर विश्वास ठेवा, स्वामींची सेवा करता, आपल्या लक्ष्मीची साथ सुद्धा असणे तेवढेच गरजेचं आहे. यासाठी मंत्राचं पठण करा. आणि ह्या सेवेला तुम्ही गुरुवारपासून सुरू करू शकता, शुक्रवारपासून सुरू करू शकता. ज्या दिवसापासून सेवेला सुरुवात करणार त्या दिवशी फक्त स्वामींना हे सर्व गोष्टी सांगा आणि तुम्ही हा मंत्र आपल्या घरामध्ये पठण करा. नक्की तुमच्यावरचं कर्ज हे कमी नक्कीच होईल आणि कर्जातून तुम्हाला नक्कीच मुक्ती मिळेल. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नक्की सबस्क्राईब करा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व स्वामी सेवेकरांना श्री Swami Samarth.